नमस्कार. आज आपण एक अतिशय सुंदर असा गोडाचा पदार्थ पाहणार आहोत. आणि आता भरपूर असे सण समोर आहेत, तर आपण एखाद्या सणाला हा पदार्थ करून खाऊ शकतो किंवा एरवीसुद्धा आपण हे सारण तयार करून ठेवलं आणि केव्हाही आपल्याला वाटलं तेव्हा हे सारण घेऊन आपण ही गुळाची पोळी तयार करू शकतो. त्यासाठी इथं मी 3 चमचे खसखस घेतलेली आहे आणि ही खसखस आपण मंद आचेवर अशी भाजून घेणार आहोत आणि त्याची पावडर तयार करून घेणार आहोत. खसखस ही कॅल्शियमने व आयर्नने समृद्ध असते. कब्ज, गॅस आणि तोंडाला येणारे जे छाले असतात तर या समस्यांवरती गुणकारी आहे. तसेच अनेक पोषक तत्व त्यामध्ये असतात. तर या ठिकाणी आपली खसखस भाजून झालेली आहे. आपण आता 2 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपण मंद अशा गॅसवर भाजून घेणार आहोत. खोबरं हे अनेक प्रकारचे खनिजे, अँटीऑक्सिडंट आणि फायबरने समृद्ध असे असते. त्याचबरोबर केसांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी सुद्धा ते चांगले असते. या ठिकाणी खोबरं आपलं छान भाजलं गेलेलं आहे. अगदी बदामी रंगावर छान कुरकुरीत असं ते भाजलं गेलेलं आहे. आपण ते आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण 1 वाटी बेसन त्या पॅनमध्ये टाकलेलं आहे आणि आपण ते छान असं मंद अशा आचेवर भाजून घेणार आहोत. बेसन हे खायला चविष्ट आणि पौष्टिक असे असते. भरपूर फायबर आणि प्रथिने त्यामध्ये असतात आणि पचनक्रियासुद्धा सुधारवायचं ते काम करत असते. हे बेसन आपण छान असं भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण ते गुळामध्ये टाकणार आहोत. आता हे जे सगळे आपण भाजून घेतलेले इंग्रेडिएंट्स आहेत तर ते थंड झाल्यानंतर आपण गुळासकट ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये थोडं आपण जायफळ किसून टाकलेलं आहे आणि वेलची पावडरसुद्धा टाकलेली आहे. आणि गुळाचा गोळा बनण्यासाठी आपण थोडंसं तूपही त्यात घातलेलं आहे. जर आपला गूळ हा चिक्कीचा असेल तर आपल्याला आवश्यकता वाटणार नाही. जर थोडी आवश्यकता वाटली तर आपण थोडं 2-3 चमचे तूप त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गोळा तयार करून घ्यायचा आहे. एका बाजूला आपण आता कणिक भिजवून ठेवलेली होती तर ती कणिक आपण मळून घेणार आहोत. तर 2 वाट्या कणिक घेतलेली आहे, त्यात 2-3 चमचे तेल टाकून थोडं मीठ टाकून आपण ही थोडीशी पातळसर अशी ही कणिक भिजवलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण एक छोटासा गोळा कणकेचा घेतलेला आहे आणि जे आपलं गुळाचं जे मिश्रण आहे तर ते ह्या आपल्या कणकेच्या पेक्षा थोडं जास्त घेऊन आपण त्यामध्ये भरून घेणार आहोत.
कणकेचा गोळा आपण थोडासा लाटून घेतलेला आहे, थोडा लांबवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण गुळाचा जो सारणाचा गोळा आहे तर तो त्यात भरून घेणार आहोत. आणि आपण पाहू शकता की असा वाटीचा आकार देऊन आपण छान असा मोदकासारखा त्याला आकार द्यायचा आहे. ते कणिक लांबवून वरच्या बाजूला घ्यायची आहे आणि ती एकत्र करून पुन्हा त्याच्यातच दाबून द्यायची आहे. आणि हा जो गोळा तयार झालेला आहे तर तो हलक्या हाताने आपल्याला हातावरच थोडा वाढवून घ्यायचा आहे की जेणेकरून जे सारण आहे तर हे कडांपर्यंत आपलं छान पोहोचेल. आणि हा जो गोळा आहे तो हलक्या हाताने आपल्याला छान पातळ असा लाटून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता की वरून आपल्याला हा गूळ आता दिसत आहे. एवढी पातळ ही पोळी आपली लाटून झालेली आहे. आता ही पोळी दोन्ही बाजूनी आपण तव्यावर तूप टाकून ही शेकून घेणार आहोत. छान एक बाजू शेकल्यानंतर आपण थोडं कडेने त्याच्या अजून 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि वरून सुद्धा अर्धा चमचा तूप टाकून ही पोळी आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि मंद आचेवरच आपल्याला खमंग अशी ही भाजून घ्यायची आहे. उष्णतेमुळे गुळाचा पाक तयार होतो आणि तो छान असा आतल्यात खदखदत राहतो आणि तो सगळ्या जे मिश्रण आपण जे सगळे पदार्थ त्यात टाकलेले आहे त्यासोबत तो एकजीव होतो. आणि ही पोळी थंड झाल्यानंतर कडक होते आणि ही 2 ते 3 दिवसपर्यंत ही पोळी चांगली राहते, आपण ती खाऊ शकतो. तसंच आपण हे सारणही तयार करून ठेवू शकतो आणि आपल्याला जेव्हा वाटलं तेव्हा कणिक भिजवून आपण ही पोळी तयार करून घेऊ शकतो. लहान मुलांना सुद्धा ही अतिशय आवडते आणि अतिशय पौष्टिक अशी ही पोळी आहे. आणि तुपाचं म्हणाल तर तूप हे तर खूप चांगलं आहे. हे साजूक तूपच मी या ठिकाणी वापरलेलं आहे. तर तुपामध्ये निरोगी फॅट्स आपल्याला असतात आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा ह्या तुपामुळे वाढते. आणि ही पोळी आपण तुपासोबतच खायची आहे. माझी ही रेसिपी आपण नक्की घरी करून पहा आणि कशी वाटली ती कमेंटद्वारे मला नक्की कळवा. अगदी घरच्याच साहित्यात तयार होणारी आणि झटपट अशी बनणारी ही गुळाची पोळी आहे, तर आपण नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.